अख्ख विश्व उभं राहतं तुझ्या त्या मासिक पाळीतून. बाप बाप बाप, कधी कधी आईपेक्षाही सर्वश्रेष्ठ होतो बाप. पण हाच बाप अनावरतेच्या निर्दोषीच्या वाट्याला जात असेल आणि तरीही ती व्यवस्था तुला पितृदैव भव शिकवत असेल, तर मी सांगते माऊली तुला, त्याच व्यवस्थेच्या छाताडावर पाय ठेवून अन्यायाचा कडेलोट करत अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. माऊली, साधू संत जन्म घेतील तुझ्या त्या उदरातून. माऊली, साधू संत जन्म घेतील तुझ्या त्या उदरातून. अख्ख विश्व उभं राहतं तुझ्या त्या मासिक पाळीतून. जर त्यांच्या तपश्चर्येच्या वेळी जर तुझी मासिक पाळी आडवी येत असेल, तर त्याच मासिक पाळीच्या छाताडावर पाय ठेवून अन्यायाचा कडेलोट करत अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. माऊली, चूल मूल सोडून तू आता ऑफिसात जात आहेस. चूल मूल सोडून तू आता ऑफिसात जात आहे. गॅस मात्र अजूनही तुझ्या पाचीला पुजला आहे. ऑफिसात बोनसच्या दिवशी जर बॉस तुझा हात ओढत असेल, तर त्याच बॉसच्या छाताडावर पाय ठेवून अन्यायाचा कडेलोट करत अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. माऊली, सासू तूच, सून तूच, मावशी तूच, भाऊजाई देखील तूच आहेस. मग तुझ्यावर होणाऱ्या अत्याचारांवर तूच जबाबदार आहेस. जर तुझ्यावर होणाऱ्या अत्याचारांवर जर तूच जबाबदार असेल, तर मी सांगते माऊली तुला, त्याच व्यवस्थेच्या छाताडावर पाय ठेवून तूच तुझ्या कानाखाली खाडकन वाजवली पाहिजे. तूच तुझ्या कानाखाली खाडकन वाजवली पाहिजे. धन्यवाद.
क्या बात है! खाडकन टाळ्या झाल्या पाहिजे. तुमचं लग्न झालंय? यांनी कविता छान म्हणली म्हणून त्यांना एक भेट वस्तू द्या. बया, तुमची कविता छान होती. लग्न झालं असतं तर तुम्हाला गाडीच्या जवळ नेलं असतं, पण लग्न झालेलं नाही तुमचं. पण तरी सुद्धा आजचा जो कार्यक्रम आहे, सन्माननीय अण्णांच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मित्रपरिवाराच्या मनामध्ये एवढंच आहे की आपल्या माता भगिनींना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांच्या अंगातील कलागुणाला वाव मिळाली पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही जी कविता सादर केली, एक वेगळा कलागुण तुमचा बाहेर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आला, म्हणून ही तुम्हाला भेटवस्तू. धन्यवाद. आणि तुम्हाला, तुमचं लग्न झालंय? झालंय म्हणा, झालंय. तुमचं नवऱ्यावरती प्रेम आहे का? किती? किती म्हणजे असं?
नाही, मोजता नाही येत.
पण आहे, मोजता येणार नाही एवढं
ओके.
आहे. पण मी म्हणतो ताई, माझी बायको जेवढं माझ्यावर प्रेम करते तेवढी कोणाचीच बायको करत नसेल. माझी बायको जरा जास्तच करते. त्याचं कारण म्हणजे आता असे कार्यक्रम असतात, मी पुरुषांना सुद्धा सांगेल की बायको तुमच्यावर कसं जास्त प्रेम करणार. त्याचं कारण असं ताई की हे बघा, एवढा कार्यक्रम असतात, दररोज कुठे ना कुठे कार्यक्रम असतो, 100-200 किलोमीटर होते. आज जवळ आहे, त्यांना लवकर घरी पोहोचेल. पण अण्णा, जोपर्यंत मी घरी जात नाही, 4 वाजू द्या 5 वाजू द्या सकाळचे, तोपर्यंत माझी बायको जेवत नाही. अण्णा, त्याचं कारण असं आहे, माझ्या बायकोला येत नाही स्वयंपाक. घरी गेलो की ताई मी स्वयंपाक करतो, मग आम्ही दोघे बसून जेवतो आणि त्याच्यानंतर भांडी घासून झोपतो, कारण परत उद्या कार्यक्रमाला कुठेतरी जायचं. तर पुरुष मंडळी, बायकोचं प्रेम वाढवण्यासाठी असं काम करावं लागतं, म्हणून माझी बायको जास्त काम करते.